धनाजी रामचंद्र वाकडे आपणच का?
हाय.
नाही नाही, मी.
नमस्कार.
आपण?
माझं अभिधान नारायण उपाख्य नाना महादेव जवळकर असं आहे. नानाराव म्हणून संबोधतात मला.
गंमतच आहे. अहो, आमच्या या साहेबांचं आडनावही जवळकरच आहे. आपण आपण काय करता?
मी कोरेगाव इथे संस्कृत शिक्षक आहे. आमचा महेश आपल्या यंत्रालयात कृषी क्षेत्र निरीक्षक म्हणून सेवेला आहे ना?
महेश आपला कोण?
महेश माझा कोण?
हा,
तो माझा एकमेव सुपुत्र.
मास्तर, आपलं ठिकाणावर आहे का?
काय
मस्तक मस्तक नाही, आपण स्वतःला महेशचे वडील म्हणवता.
का आहे?
अहो, मग हे साहेब कोण? त्याचे सावत्र वडील.
काय हो तोतया जनक, कसलं कुटील कारस्थान करून आपण या सद्ग्रस्तांच्या समीप आला आहात? मूकपणानं निर्गमन करा, नाहीतर मला तीव्र उपाय योजावे लागतील. उत्तिष्ठ, उत्तिष्ठ,
उत्तिष्ठ.
विना विलंब उत्तिष्ठ.
उत्तिष्ठ म्हणजे काय? उठा म्हणताय. उठा म्हणताय. उठा काय? उठणार नाही. मला तो दया म्हणताय. तुम्हीच माझ्या महेशचे बनावट बाप बनून इथं आलात. हो.